होलसेल बाजारात तांदळाच्या किमती वाढल्या, सर्वसामान्यांना बसणार फटका. सध्या होलसेल बाजारपेठेमध्ये तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. तांदळाची आवक कमी झाल्यामुळे आणि हवामानात होत असलेल्या सततच्या बदलामुळे तांदळाच्या किमती वाढल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. तांदळाच्या किमतींमध्ये 1 किलोमध्ये 3 ते 4 रुपये वाढ झाली असून याचा थेट फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. दरम्यान बाजारात कोलम तांदळाला अधिक मागणी असून कोलम तांदळाची आवक बाजारात कमी झाली आहे.
तांदूळमध्ये कोलममध्ये बाजार 3 ते 4 दिवसामध्ये 3 ते 4 रुपये वाढले आहे किलोपाठी आणि पुढे पण असं वाटतं की अजून 2 ते 3 रुपये आता अजून वाढवायची उमेद आहे अजून. आणि बासमतीमध्ये बाजार 4 ते 5 रुपये कमी आहे किलोपाठी आणि बासमतीचे काय एक्सपोर्ट बंद आहे, याच्या हिशोबाने अजून बाजार मला वाटतं की समजा ना 3-4 रुपये अजून कमी होण्याची शक्यता आहे. पावसाचा तर ठीक आहे. मेन काय चांगली क्वालिटी माल तिकडून वरतून कमी येते आणि तिकडे कॉलम काय डेली डेली यूजमध्ये सगळे कॉलम यूज करते, त्याच्या हिशोबाने कॉलमची डिमांड पण इकडे जास्त आहे. चांगली क्वालिटीची डिमांड जास्त आहे, त्याच्या हिशोबाने बाजार वाढली आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.